आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि आपल्या पक्षाचे बुलंद तोफ आणि ज्यांनी महाराष्ट्र नव्हे देश जो गाजवून सोडला आहे आणि भाजपला नवे नवे मोदींना अगदी अंगावर किंवा शिंगावर घेऊन जे प्राणपणाने लढतायत असे आदरणीय राऊत साहेब, त्याचबरोबर आपल्या जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय आमदार सुनील शिंदे साहेब, सन्मान्य व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो, वेळेचं बंधन आहे, साहेबांना लवकर जायचं, मी पा पाचच मिनिटं घेईल. बंधू, ही निवडणूक नेहमीपेक्षा अगदी वेगळी आहे आणि ती का वेगळी आहे तर दरवेळेस आपल्याला माहिती होतं की निवडणूक झाल्यानंतर कदाचित काही फार आपल्या जीवनमानामध्ये बदल होणार नाही, परंतु आज दहा वर्ष झाली आपल्याला मोठी मोठी प्रलोभनं देण्यात आली, मोठी मोठी स्वप्न दाखवण्यात आली, पण आपल्या जीवनामान जीवनमानामध्ये काही बदल झाला का? नवे नवे तो विरोधार्थी बदल झाला. महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजारभाव मिळत नाहीये, प्रचंड शिकलेली मुलं बेकार फिरतायत. आपण जर पाहिलं तर आज भारत देश खरं म्हणजे दारिद्र्य रेषेखाली प्रचंड संख्या वाढलेली आहे आणि अशा प्रकारे आपल्याला सांगितलं गेलं, मोठी मोठी आश्वासनं दिली की वर्षाला दोन करोड नोकऱ्या देऊ, बेरोजगारांना बेरोजगारांच्या हाताला काम देऊ. उलट आपण जर पाहिलं असेल तर बेरोजगारी जास्त वाढली आहे आणि नव्हे एवढंच नव्हे, आपण पाहिलं तर दोन करोड नोकऱ्या देण्याचं बाजूलाच राहिलं, पण ते काय ज्या काही शासकीय नोकऱ्या आहेत अशा जवळजवळ केंद्र सरकारमध्ये तीस लाख नोकऱ्या बाकी आहेत, रिकाम्या जागा आहेत. आणि म्हणून तरुणांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्यांच्या मालाला बाजारभाव नाही, दुसऱ्या बाजूला शेतीचा खर्च परवडत नाही. त्याचबरोबर आज खरं बियाणांचे बाजारभाव असतील किंवा त्याचबरोबर तुमच्या शेतीला लागणारे अवजारं असतील याच्या किमती वाढलेल्या आहेत, डिझेल पेट्रोलचे प्रचंड भाव वाढलेले आहेत आणि एकूणच आपल्या दैनंदिन जीवनाच्या ज्या काही गरजा आहेत, अत्यावश्यक गरजा आहेत, त्याच्या किमती वाढल्यामुळे आपलं जीवनमानाचा खर्च सुद्धा वाढलेला आहे. आणि अशा प्रकारे फक्त गोर गरीब गरीब जास्तीत जास्त गरीब होत आहेत, गरीब होत आहेत आणि श्रीमंत श्रीमंत होत आहेत. दुर्दैवानं आपण पाहिलं असेल याच्यापूर्वी आदरणीय उद्धव साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते त्यावेळेस आपल्या शेतकऱ्यांना सरसकट दोन लाखाची आपल्याला कर्जमाफी केली होती, त्याला कुठलाही किंतु परंतु नव्हता, कुठल्या अटी नव्हत्या. पण आपण जर पाहिलं तर या सरकारची खरं म्हणजे नियत चांगली नाही, शेतकऱ्यांच्या बाजूने नाही, कुठलं कर्जमाफीचा विचार केला जात नाही, शेतीला पूरक पॉलिसी ठरवल्या जात नाहीत. पण या उलट आपण जर पाहिलं तर त्यांचे जे कोणी मोठे कॉर्पोरेटवाले आहेत, मित्र आहेत, यांच्यासाठी माटी ला, लाखो कोट करोडचं कर्ज माफ केलं जातं, एन पी ए केलं जातं. आणि म्हणून आपल्याला या इलेक्शनला आपल्याला विचार करावा लागेल, कारण देशाच्या पातळीवर एक वेगळा बदल होतोय आणि खरं म्हणजे पाहिलं सगळ्या स्वायत्त संस्था त्यांची स्वायत्तता आपण त्यांनी संपवून टाकलेली आहे. आणि ही येणारी निवडणूक ही खरं म्हणजे चॅलेंज म्हणून स्वीकारावं लागेल आपल्याला. पुढच्या वेळेस आपण एक भारतीय नागरिक आपल्या सगळ्या हक्कांसाठी आपण खरं म्हणजे ते लायक राहू की नाही, कदाचित लोकशाहीचा मुर्दा पडेल आणि या देशामध्ये पुतीन सारखी काहीतरी छुप्या पावलानं आपल्या लोक हुकुमशाही येईल की काही असं शंका वाटायला लागलेली आहे. आणि म्हणून आपल्याला जागरूक राहिलं पाहिजे. येत्या काळामध्ये आपल्याला जर देश वाचवायचा असेल, महाराष्ट्र राज्य वाचवायचं असेल, नवे नवे हे दोन गुजराती आपल्या राज्यावर खरं म्हणजे खार खाऊन आहेत आणि आपल्या राज्यातले सगळे रोजगार पळवत आहेत, सगळ्या कंपन्या पळवत आहेत आणि म्हणून तरुणांना रोजगार मिळत नाही. आणि हे वाचवण्यासाठी आपल्याला खरं म्हणजे जागरूक राहिलं पाहिजे. येणाऱ्या या लोकसभेमध्ये आपण इथं आपल्या शिर्डी लोकसभेचे आदरणीय उमेदवार खासदारजी माजी खासदार भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. त्यांची निशाणी आहे मशाल, कारण समोरची पार्टी खरं म्हणजे वेगळा प्रचार करतायत, शिवसेना आणि शिवसेना म्हणजे धनुष्यबाण, पण खरी शिवसेना म्हणजे ठाकरे साहेबांची शिवसेना आणि त्यांचं चिन्ह आहे मशाल, हे आपण लक्षात ठेवा. आणि आपल्याला येत्या लोकसभेमध्ये आपण मशालीवर प्रचंड बहुमताने खरं म्हणजे बटन दाबा आणि आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आपला फार वेळ घेणार नाही, पाच मिनिटात थांबतो, कारण साहेबांना जायची घाई आहे आणि बरेच वक्ते बाकी आहेत. पण जाता जाता एवढंच सांगेल की आपण येणाऱ्या लोकसभेला आपण जागरूक राहून आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारांना मदत करावी लागेल आणि शिर्डी लोकसभेमध्ये आपण खरं म्हणजे मशाल चिन्हावर प्रचंड बहुमताने आपण मतदान करा आणि आपल्या लोकप्रिय उमेदवार खासदारजी भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांना विजयी करा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था, तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग, तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.